या संसाराचो माका वैताग इलो या संसाराचो, माका वैताग इलो या संसाराचो. नवरा माझा बेवडो संसार कसा लेखतो, नवरा माझा बेवडो, नवरा माझा बेवडो, नवरा माझा बेवडो संसार कसा लेखतो. माका वैताग इलो या संसाराचो, माका वैताग इलो या संसाराचो, माका वैताग इलो या
काय काय या या बापयाक सांगलंय.
संसाराचो.
अरे जाताना दोनही झाला सांगा तुमचं वाटायला ते बाप्यान काय केलं बघा, या कोंबड्यांनी सगळी घाण करून ठेवलेली. या शेजाऱ्यांची कोंबडी बसतो आणि सगळं घाण करून घेतो. मला त्या शेजाऱ्यांकडे एका कोंबड्या कवटात जा, कोंबड्यात जा, नाव सांगतली माझ्या जाऊया होय मला सांगतली. जाऊया कोंबड्या आम कशी ऐकलं, उद्या तू कोंबड्यांच्या जवळ करून जायला ऐकलं. आणि पोराने बघ कशी घाण करून ठेवली. आम्ही फक्त जाता उठून काय बघतो, काय पोरा येते सामान घाण करून घेतात, उद्या सामान पात्र ओतून घेतो ऐकलं. आणि मला लोकांच्या पोरात बोलतो कसा की सांगतो माझ्या पोरात काय बोलायचं नाही, मी कोणच्या पोरात बोललो नाही की त्या माका पोरा नाही, तुम्ही लोकांच्या पोरात किती बोलतो नाही. तुम्ही माझ्या पोराला मी माझं लगीन झाला ऐकला, माका पोराला आता लग्नात किती वर्ष आली, अडतीस वर्ष लग्नात झाली, आता पोरा काय जातली ऐकलं. ह्यो माझा दोष असा, ह्यो माझा दोष असा, माझ्या भावाचा दोष असा. तो घरात टिकणार आहे. उठलो बाहेर गेलो काय सोडकून जाऊन पळी सोडून तुला दिलो. हे तो डोळा उघडो नाही तर पाळणा कसा हलताला, ह्यो हलता पाळणा कसा हलताला ऐकलं. आणि येऊ येऊन मग दारू खाताना मागा मारता, कित्या मारता तर पोरा नाही म्हणत. आता पोरा कशी जातली दर दिवशी दारू खाऊन. या दारियान निकाल केलेलो असा ऐकला लक्षात या, दारू दारियान निकाल केलेलो प्रत्येकाचो. ही दारू सोडा, दारियान संसाराचा निकाल केलेलो कोणा पोरा नाही. माका सांगा पोरा विचारा, हे दारू किती घेतस, माका माका पोरी नाही म्हणून मी दारू घेतोय. अरे दारू घेऊन पोरा जातली ह्या काळात नको त्या का स्वतः सांगता माका पोरा नाही म्हणून मी दारू घेतोय. अरे मग दारू सोडा पोरा जातली बरोबर बरं हे विचारता माझ्या सोडा बघता अशी काही आहे बोलता अशी, तू काळजी करू नको, तुका मी दिलंच म्हणतो ऐकलं. मी सुद्धा पहिला असं होतोय, खूप बिगत होतोय चिमण्यासारखे ऐकलं. आता माझी भवान वाट लागली असा मला मी असायचं ऐकलं. तेव्हा काळजी करू नको. मी बापच्याक सांगलोय हो काय झालं माहिती, मी एकटा या बापीचा चेडू ऐकला, बापूस माझो बाबी, बाबीचा चेडू, बाबीचा चेडू, बाबीचा चेडू, माझं नाव वासंती. जो तो विचारता ए भाभी वासंतीचं लगीन नाही करणं, ए भाभी वासंतीचं लग्न कर, लगीन करणं नाही. तो चंदू इलो तडसून, तो चंदू बघितला असता मी कधी लगीन करते ऐकलं. तो इलो दिवशी ए भाभी अरे चेडाचं लगीन करणं नाही. भाभी वैतागलो वैतागलो म्हणालो बाबा एक खुशी सोलगर घेऊन ये ऐकलास. एक सोलगर हाडल्यानी आणि कोणी हाडल्यानी ते खालचे मराठे पलट्याचे बाने ऐकला? त्यांनी स्वर्ग धाडल्यानी. ऐकला तो स्वर्ग धाडल्यानी. बघलोय, आईक सांगलोय, बापाजी सांगलोय, माझं लगीन करतास. ऐकला? तुमका झापण्यासारखे असलं तरच लगीन करा. मी अजून तसा लहान असलोय, लहान म्हणजे चोवीस वर्षाचा होतोय. ऐकलं? मी अगदी लहान असलं, लगीन माका करूचा नाही असा. मग आई मला लगीन करूया, लगीन करूया. परत दुसऱ्या दिवशी म्हटलं काय करतोय लगीन, म्हटलं उद्या माझं लगीन ठरताला माका भाऊ भेटले. मग काय केलंय आता माका सांगा, उद्या भाऊ भेटले म्हणजे रात्री माका झोप लागा, सगळी हतुरा जवळ केलंय. रात्रभर ह्या अर्जून धावतोय, त्या हतुरा धावतोय, भुई धावतोय. तो कसा कसा उजवाडला उजवाडला आणि परा मी तयार झालोय. ऐकलास? पावडर नाही होती, गेले ढाणी येत रकाने तोंडाक त्या. ऐकलं? बरा ढवळा दिसा गोय. आणि ह्या खिडकीवर धावतोय, त्या खिडकीवर धावतोय, त्या खिडकीवर धावतोय. बघलोय तो येता रांग असे सगळे पांढरे पांढरे शुभ्र धोतरा नेसा लेंगे घालून येतोय. माका समजायला माझं नवरो खुलतो. ऐकलंस? पण सगळे असे बसले आणि आपले आम्ही बघतोय. माका आईन सांगल्यान तो बघतोय, तो दिसता नाही पांढरो मिशिये फुलयता तो. तो तो बसलो तो मिशिये तुम्ही नाही हा तो तो बसलो तो मिशिये फुलयता तो. आणि पाठी बघले ते पाठी असे काळे केस होते असे लांब. म्हटलं बरं नवरा असा सगळ्या झाला, सगळ्या बोलण्या मिला मिया पाच मिया पाच जाताना याच्याबद्दल शंकाच नाही होती ना. दिसाक तेव्हा कसला होतोय, चंद्रात या उगवला पण सूर्यात या मावला नको असा दिसाक होतोय. ऐकलं? असं होते तर माका माका पास करतील माका माहिती होता. ऐकलं? सगळा झाला, सगळा झाला आणि बोलायला चला चला एका माका पास झालो. मी सांगले माका पास असा बरो चिबड्या दिसता बरो असा. ऐकलं? पण पास सगळा झाला, सगळे जोक बसले. जोक बसताना काय केलं रे, टोपी घातल्या मग माका का माहीत टोपी घातल्या. जोक बसताना टोपी घातल्या आणि खुट्याक लागल्या. बघले तो हडतो साय हडतो फक्त गडगो होतो, हडी काय नाही. ऐकलं? माका नाही का लांब केस टोपी घातल्या त्या समजला अरे काटाळी दिसते आता वर ते शाय वगैरे काय नाही, आता तू तू झाली गुळगुळीत. ऐकलं? मी म्हटलं माका यो घो नको घो नको, माझी समजूत करतो बरो असा चिवड्यासारखो असा कॅश नसली म्हणून झाला काय बाकी बाकी तर ह्या असा गडबड तर असा म्हणजे निष्ठाक जाऊचा नाही, मला परतच नाही बिया. तर म्हटलं नको, एक बाई मग नको चढवा नवरो बरो असा होय काय म्हणून कित्या टोकलो असलो म्हणून झाला काय. ऐकलं? काळजी करू नको, उद्या तुका पोरगी झाली तर बाहेर खेळा खुश जातली. ऐकलं? त्याच्यात कापड घालतात त्या बस आणि घसरगुंडी कर, तुझी पोरा खेळतली. ऐकलं? तसं झाला तसं म्हटलं लवकर नाही. आम्ही म्हटलं नको माका ह्यो नवरो नको, उद्या माझ्या बाजारात खेळात गेलो तर लोक म्हणतील ह्यो तू पिळ का घुसून आणलंस. ऐकलं? त्यामुळे म्हटलं माका नको. ऐकलं? करायला गपवला. दुसऱ्या दिवशी माझं लगीन करून उरवलो आणि खुयचो तो वासू, त्याचं नाव वासू, तो तो सांगता आमच्या गावात एकच वासू.
आमच्या गावात एकच वासू. वासू म्हणजे वैद्य, त्याचं नाव वासू. वासू म्हणजे तसं वासू नाही, ऐकलं का? आमच्या गावात एकच वासू. म्हटलं येऊ नये तो तरी पदरात घेऊया बघूया. ऐकला तो इलो बघल्या सगळ्या झाला सगळ्या झाला बरो दिसा होतो गुडगुडीत दिसा होतो. म्हटलं वासू बरो असा एका विचार करूया. आणि लगीन ठरला, लगीन केलं. आणि माका लोकांनी झाले मी ते सांगतो बसले ते याचे पन्नास गायी होत, ऐंशी म्हशी होत, दीडशे बैल होत, बारा कुत्रे होत, तेरा मांजरा होत. संसार तो मोठो हा म्हटलं हरकत नाही, इतको संसार असा त्या का नको किती म्हणा. लगीन झाला झाला बघतोय तर त्या दिवशी सगळ्या घरात होता हांडे मेंढे लायलेले होते सगळे हांडे मेंढे. दुसरो दिवस झालो, एक गेलो दोन हांडे घेऊन गेलो. तिसरे दिवस गेलो तो इलो चार हांडे घेऊन गेलो. चौथ्या दिवशी हे इले मडके घेऊन गेले, तो इलो पेले घेऊन गेलो. बोललो घरात का नाही एक मडकी आणि एक डाऊल. ऐकलं म्हटलं म्हशी तरी बघूया दूध काढू गावात. नाही गोट्यात जातोय तर एक रोड लग्न काढता आणि एक बस पाय पाय आपटता ह्याच्या नावान. करतलं काय असाच बसलोय. ऐकलं पण आता मला उपयोग काही नाही, आता बाहेर गेलो. ऐकलो तो आता धुलं धुलं देतो माका माहिती आता शेणाशिवाय झालं येतलो आणि आता घरी गेलो एका काही एक घालू का सुरुवात करू तर भाऊ सोपाशी म्हणा सुरुवात करतो.
त्यात क्षणी तू असशील ते, त्यात क्षणी तू, त्यात क्षणी तू असशील ते, बाळा पाजविले. मत्याचे त्यात क्षणी तू असशील ते, त्यात क्षणी तू, त्यात क्षणी तू असशील ते, बाळा पाजविले. मत्याचे
हो.
मत्याचे.
धडपडा नको, जागा धर, जागा धर. मोठीच जाऊन काय टाकल. बाहेर धडपडा नको. हळू हळू सावकाश. हं? आज जरा चढत झाली काय कळणार नाही. आज बरेच जायला.